पुण्यातील डोबरवाडी घोरपडी गाव येथील संतोष तरुण मंडळ 1980 पासून म्हणजे जवळपास 46 वर्षापासून सामाजिक, धार्मिक आणि शैक्षणिक कार्यात अग्रेसर आहे. मी सुरेश हनुमंत पुजारी गेल्या अनेक वर्षापासून त्या मंडळाचे आधारस्तंभ म्हणून कार्य पाहत आहे. यंदा संतोष तरुण मंडळ आणि इकॉसन सर्व्हिसेस फाउंडेशन यांच्या संलग्न एका सामाजिक उपक्रम राबविण्यात आला. मुळा मुठा नदी कसे स्वच्छ ठेवता येईल, घनकचरा आणि सांडपाण्याचे व्यवस्थापन कसे करण्यात येईल, आपल्या पुणे शहराला स्वच्छ, सुंदर आणि हरित पुणे आणि स्मार्ट सिटी कसे बनवता येईल, त्याबद्दल तया संस्थेचे सदस्य विवेक रासुरे आणि त्यांच्या लोकांना समजावून सांगितले. त्याबद्दल या संस्थेचे खूप खूप आभार. आपल्या संतोष तरुण मंडळाचे गणेशोत्सवानिमित्त सत्यनारायण पूजेचे आयोजन केले होते. या कार्यक्रमास माननीय नगरसेविका सौ कालिंदीताई फुंदे यांच्या हस्ते श्रींची आरती करण्यात आली. आरती झाल्यावर त्यांचा सत्कार मंडळाचे आधारस्तंभ माननीय सुरेश पुजारी, सौ लक्ष्मीताई पुजारी यांच्या हस्ते करण्यात आला. ताईंच्या हस्ते 5 जणांना जेवण वाढण्यात आले. हा महाप्रसाद घेण्यासाठी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय आणि औद्योगिक क्षेत्रातील 1500 ते 2000 लोक उपस्थित होते.
येऊन आपला मुळा मुठा नदी कसं स्वच्छ ठेवता येईल, प्लास्टिकमुक्त आणि घाणमुक्त कसं करता येईल याबद्दल त्यांनी संतोष तरुण मंडळामध्ये येऊन आपला एक सामाजिक उपक्रम घेतलेला आहे आणि यात आलेल्या सर्व लोकांना त्यांनी एक सविस्तर माहिती दिली आहे. त्याबद्दल इको सर्व्हिस फाउंडेशन आणि आलेल्या कार्यकर्त्यांचे त्यांचे सर्वांचे मनपूर्वक आभार. असं समाजसेवा आणि लोकसेवा त्यांच्या हातनं घडो ही आमच्या मंडळातर्फे त्यांना ईश्वरचरणी प्रार्थना, गणेशचरणी प्रार्थना. गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रात आहे. मी सुरेश हनुमंत पुजारी, संतोष तरुण मंडळाचा आधारस्तंभ. ही मंडळ 1980 साली स्थापन झालेले आहे. यावर्षी 46वे वर्ष आहे. मागील अनेक वर्षापासून शैक्षणिक, धार्मिक आणि सामाजिक क्षेत्रात काम करत आहोत. या मंडळातर्फे गणेशोत्सवामध्ये खूप काही सामाजिक काम आणि उपक्रम करत असतो आपण. यंदा आमचा एक छोटासा प्रकल्प चालू आहे, मुळा मुठा नदी कसा स्वच्छ ठेवता येईल. इको सौंदर्य फाउंडेशन आणि आपला संतोष तरुण मंडळ यांच्या संलग्न कार्यक्रम घेत आहोत की नदी प्लास्टिकमुक्त आणि कचरामुक्त कसा करता येईल आणि नदी पूर्ण स्वच्छ आणि शुद्ध पाणी कसा येता येईल या संदर्भात इको फाउंडेशनतर्फे एक सामाजिक कार्यक्रम घेऊन त्यांनी लोकांना माहिती दिलेली आहे. त्याबद्दल इको फाउंडेशनचे खूप खूप धन्यवाद. असेच सामाजिक कार्यक्रम त्यांच्या हातनं घडत राहावं, सामाजिक क्षेत्रात काम करत राहावं ही आपल्या गणेश चरणी प्रार्थना आहे. आणि आमच्या मंडळातर्फे जेवढे योगदान होईल तेवढं देता आम्ही प्रयत्न करू. आणि सर्वांना एक विनंती आहे की प्लास्टिक घाण कचरा करू नये आणि गणपती आपल्या हौदामध्ये विसर्जन करावे आणि शक्यतो इको फ्रेंडली गणेश वापरावे आणि सर्वांनी पुणे शहर स्वच्छ, हरित पुणे, स्वच्छ पुणे यासाठी आटोकाट प्रयत्न करावे. आपल्यातर्फे एवढं सर्वांना एक निवेदन आहे आणि एवढं माझे दोन शब्द बोलून मी थांबतो.